नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. तर आर्थिक परिस्थिती, कर्ज, संकट, अडचण, घरामध्ये कटकटी, संतानप्राप्ती अशा बऱ्याच समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर या समस्यातून मार्ग दाखवणारं व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. तर हे व्रत आपल्याला रक्षाबंधनपासून सुरू करायचं आहे, राखी पौर्णिमेपासून. तर दर महिन्याला प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी महिलांनी पुरुषांनी सत्यनारायण पूजा ही करावी. तर ही पूजा कशी मांडणी करायची ते मी तुम्हाला प्रथमतः दाखवते. तर आपण जिथे पूजा मांडणार आहे ती जागा प्रथमतः आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. पुसल्यानंतर एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू पुष्प अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्ही चौरंग मांडू शकता. चौरंगावरती तुम्हाला पांढऱ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. पांढऱ्या कलरचं नसेल तर कोणत्याही कलरचं अंथरू शकता, लाल किंवा पिवळ्या कलरचं. आणि त्याला कडेने चारी बाजूने आंब्याचे डहाळे लावू शकता किंवा केळीचे खूट लावू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे मी पुढे दोन आंब्याचे डहाळे लावलेले आहेत आणि पाठीमागे केळीचे दोन खूट लावलेले आहेत. कारण की केळीचे दोन खूट लावलेले आहेत म्हणजे पूजा अशी छान दिसते, सत्यनारायणाची पूजा केल्यासारखं वाटतं मला. तर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची चौरंगाच्या कडेने. प्रथमतः आपण दीपपूजन करायचं आहे. आपण कुठलीही पूजा करताना, कुठलंही व्रत करताना, कोणतंही आपण देवाचं कार्य करताना प्रथमतः दिव्याची पूजा करतो. तर आपल्याला पूजा सुरू करण्या अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा पुष्प अर्पण करायचं दिव्याला. दोन्ही साईडला दोन दिवे लावायचे. एक दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता आणि एक दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता. तर दोन्ही साईडला हे दिवे लावायचे आणि त्याची पूजा करून घ्यायची, मगच पूजा सुरुवात करायची. तर इथं जी आपण पूजा करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हळदी कुंकू अक्षदा गुलाल बुका फुलं, तुळशीच्या मंजुळा, तुळशीपत्र, अगरबत्ती, कापूर. तर इथं तुम्हाला दिसतच असेल मी कशी पूजा करते ते तुम्हाला दाखवते मी. चौरंगाला मी प्रथमतः 5 हळदी कुंकाचे टिपके लावून घेतलेले आहेत. म्हणजेच प्रथमतः मी चौरंगाची पूजा करते. आणि इथं बघू शकता मी कलश घेतलेला आहे. तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं भरून, त्यात एक सुपारी टाकायची, एक नाणं टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा आणि पुष्प टाकून ते रास ठेवलेली आहे गव्हाची, त्याच्यावरती हा कलश ठेवायचा आहे. त्या कलशावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि कलशावरती आपल्याला ताम्हणामध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहेत आणि बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. थोडेसे खाली गव्हाचे रास ठेवायचे, त्याच्यावरतीच कलश ठेवायचा आहे. गहू आणि तांदूळ हे आपण बदलू शकतो. तर ही जी आपल्याला सेवा करायची आहे ती येणाऱ्या पौर्णिमेपासून म्हणजेच रक्षाबंधनपासून, राखी पौर्णिमेपासून करायची आहे. तुम्ही 1 करू शकता, 5 करू शकता, 7 करू शकता, 9 करू शकता, 11, 21, 51, 108 असं हे सत्यनारायण करायचं आहे. तर जर समजा तुम्हाला 11 सत्यनारायण करायचं आहे तर तुम्हाला सोमवारी जी पूजा करणार आहे ते दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला हे काउंट करायचं आहे. तर आपल्याला इथे 3 विड्याची पानं लागणार आहेत, त्याच्यावरती 3 सुपाऱ्या लागणार आहेत, एक गणपतीची, एक कुलदेवतेची आणि वरुण देवताची.
तर 3 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही सगळं साहित्य दिसत आहे. अगरबत्ती, तांदूळ, कापूर आहे, आरतीसाठी लागणारं साहित्य आहे. आणि 3 वाट्यांमध्ये देवाचा नैवेद्य. एका वाटीमध्ये गुळखोबरं घ्यायचं आहे. ते गुळखोबरं जे आहे हे गणपती बाप्पाला नैवेद्य आहे. सत्यनारायणचा फोटो मांडून घेतलेला आहे, फोटोला हार घातलेला आहे. सत्यनारायण महाराजांची जी पोथी आहे, ग्रंथ जे आहे तो ग्रंथ पण तुम्हाला दाखवलेला आहे. तो ग्रंथ पण ठेवायचा समोर. एक फळ 5 फळं ठेवायचे. त्याच्यामध्ये मी केळीचं फळ घेतलेलं आहे, 5 फळं केळीचे घेतलेले आहेत आणि एक नारळ मांडलेला आहे. तर इथं मी आता कुलदेवतेची, गणपती बाप्पाची आणि वरुण देवतेची पूजा करून घेत आहे. तर प्रथमतः आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची असते. हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पित करायचं. त्याच्यानंतरनं नैवेद्य दाखवायचा आहे गुळ खोबऱ्याचा. गणपती बाप्पाला तुळशीपत्र हे चालत नाही, त्याच्यामुळं तुळशीपत्र ठेवायचं नाही. अगरबत्ती ओवाळायची, दीप ओवाळायचा, धूपदीप ओवाळायचा. त्याच्यानंतर कुलदेवतेची पूजा करायची. हळदी कुंकू समर्पयामि, अक्षदा समर्पयामि, पुष्पम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. 3 वेळा तुळशी नैवेद्याच्या गोलकडेने जसं घड्याळाचा काटा फिरतो तसंच आपल्याला तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवून त्या नैवेद्याच्या गोलकडेने फिरवायचं आहे. आणि तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम भूर्भुवः स्वः तस्वैतुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र तिथं ठेवायचं आहे नैवेद्यावरती. तर तो नैवेद्य समर्पयामी म्हणून नैवेद्य दाखवायचा. तर असंच 3 म्हणजेच गणपती बाप्पाची, वरुण देवताची आणि कुलदेवताची अशीच पूजा करायची आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची आपल्याला पूजा करायची. बाळकृष्णाला अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण की बाळकृष्णाला अभिषेक केल्यानंतरच आपला सत्यनारायण हा पूर्ण होतो. तर बाळकृष्णाला अभिषेक करून घ्यायचा. तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण हे घरच्या घरी महिलांनी करू शकता. सत्यनारायण पोथी भेटते, त्याच्यामध्ये पूर्ण मंत्र दिलेला आहे की पूजा कशी करायची. खूप सोपं आहे हे पूजा करणं. तर तुम्ही घरच्या घरी ही पूजा करू शकता. दर महिन्याला पौर्णिमेला करायचं आहे. महिलांनी करा, पुरुषांनी करा, ताई दादा कोणीही करू शकतात. तर जे आपल्यावरती कर्ज असतं, आर्थिक परिस्थिती असते, अडचणी असतात, घरामध्ये कटकटी होतात, सासुरांचं जमत नाही, नवरा बायकोचं जमत नाही, घरामध्ये कटकटी असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही हे सत्यनारायण करू शकता. संतान प्राप्तीसाठी तर ही खूप महत्त्वाची सेवा आहे. भगवान विष्णूची ही सेवा अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. तर हे सत्यनारायण तुम्ही पौर्णिमेपासून करू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला काही करायचं नाही. जी आपण पहिल्या दिवशी पूजा करतो तीच सेम पूजा आपल्याला करायची, रोज पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची पहिली आरती करायची, नंतर मग भगवान विष्णूची आरती करायची आहे. नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य जो दाखवायचा आहे तो पंचामृत आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण शिऱ्याचा नैवेद्य दाखवतो भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना जो नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य आपण आपल्या घरामध्ये सर्वांनी घ्यायचा आहे प्रसाद म्हणून. बाहेर कोणालाही द्यायचा नाही, माहेरच्या लोकांना पण द्यायचा नाही, कोणालाही द्यायचा नाही. फक्त दीर, जाऊ, सासू, सासरे आपल्या घरातल्यांनाच हा प्रसाद द्यायचा आहे. नंदेला पण द्यायचा नाही, आईवडिलांना, भाऊ भाऊजाईला, बहिणीला कोणालाही हा नैवेद्य द्यायचा नाही. आपल्या घरामध्ये सगळ्यांनी हा शिऱ्याचा प्रसाद खायचा असतो, बाहेर कोणाला द्यायचा नसतो. तर मी इथं बाळकृष्णाची पण बघा कशी पूजा केलेली आहे. अभिषेक करायचा, हळदी कुंकू समर्पयामी, अक्षदा समर्पयामी, तुळशीपत्र समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, धूप दीपम समर्पयामी. त्याच्यानंतर नैवेद्य पंचामृत आणि शिऱ्याचा नैवेद्य समर्पयामी म्हणायचं. तुळशीपत्र 3 वेळा फिरवून.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः.
आणि जे आपल्याकडं ग्रंथ आहे श्री सत्यनारायण महाराजांची जी पोथी आहे ते पोथीचे 1 ते 5 अध्याय असतात, ते पूर्ण पठण करायचे आहेत.
श्री सरस्वतये नमः. ओम नमो जी गणनाथा, तुझे चरणी ठेवू माता. श्री सत्यनारायणची कथा वदवी आता स्वामिया. नमो तुझला सरस्वती आदिमाया लावण्य ज्योती तुझ्यापुढे मला स्तुती यावी कथानुसंधाने आता नमन जो यथा युग राज्य सुखदाता कृपा करुणी मज अनाथा.
1 ते 5 अध्याय पठण करताना इकडं तिकडं लक्ष द्यायचं नाही. एक मन एक चित्त करून ही पोथी पठण करायची आहे.
जोका स्वामी माझा तो नमो आदिनारायण जो विश्वादी निरंजन त्यांचे सकले चराचर संपूर्ण व्हावे तरी बाप्पा आता नमो सज्जन जो विश्वदा तपस्वी बाबा त्यांचे चरणी ठेवले मन अहोरात्र वाचन आता ऐका कथानुसंधान जे पावन परम गहन नैमिषारण्ये शोकानने ऋषीगण सुता लागे सते झाले कलियुगी मानव जन बहुत आहे मातीहीन त्यांचा उद्धार व्हावा ऐसा प्रयत्न थोडक्यात सांगावा.
फास्ट स्पीडले पण जास्त पठण करायचं नाही. कधीही आपण आपले पूजा करतो एकदम श्रद्धेने विश्वासाने ही पूजा झाली पाहिजे, तरच आपल्याला त्याचं फळ भेटतं. तर 1 ते 5 अध्याय आपल्याला पूर्ण पठण करायचे आहे. त्याच्यानंतर न मग आरती करायची, गणपती बाप्पाची, विष्णुदेवाची आरती करायची आणि नैवेद्य तुम्ही हा उचलून घेऊ शकता. तर ही जी आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे, मग तुम्ही जर समजा 5 सत्यनारायण करत असाल तर ह्या 5 सत्यनारायणामध्ये तुम्हाला जर वाटलं की पानं सुकलेले आहेत, विड्याची पानं सुकले, तर ते तुम्ही बदलू शकता.
कामन स्त्री प्रकाश भूलोकी हा इतिहास करतो जोका सहवास ऐसा काही सांगावा. सूत उवाच शौनका तुझे जो केला प्रश्न हाही. वाची नारद भगवंता लावू तपस्ता झाला कर जोडून तुझे अनुसंधान सांगतो भगवान वाच जन्मजन्मी पापाचा नाश पावन असा प्रकाश देवांचा इतिहास सत्यनारायणाचा ऐकतो.
दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पूजा करायचा आहात त्याच्या अगोदर तुम्ही विड्याची पानं बदलू शकता, आंब्याचे ढाळे बदलू शकता, जे कलशातलं पाणी आहे ते बदलू शकतात तुम्ही. तांदूळ खराब झाले तर तांदूळ बदलू शकता, गहू बदलू शकता. फक्त जाग्यावरून चौरंग हलवायचा नाही. तर ही जी तुम्हाला खराब झालेले पानं सुकले, फुलं सुकले, हे सगळं तुम्ही बदलू शकता. आणि जे साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे तो तुम्ही नैवेद्यानंतर पूजा झाल्यानंतर उचलून घेऊन तो खाऊ शकतात, कारण की याला मुंग्या लागतात, चिलटं बसणार, मग ते वायाला जाणार. त्याच्यापेक्षा तुम्ही ते पूजा झाल्यानंतर उचलून घेऊन खाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. मग तुम्ही 1 करा, 5 करा, 7 करा, 9 करा, 11 करा, 51 करा आणि 108 करा. मग तुम्ही याच्यापैकी कोणतंही करू शकता. तर ही पूजा रोज आपल्याला अशीच करायची, फक्त एक टाईम ठेवायचा आहे पूजेचा. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, फक्त फिक्स एक टाईम ठेवायचा पूजेला. असं नाही की आत्ता सकाळी केलं, दुसऱ्या दिवशी दुपारी केलं, असं नाही. एकच टाईम ठेवायचा आहे. याच्यामध्ये नियम अटी काही नाही. नियम फक्त तुम्हाला एवढंच आहे की नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज हे प्रत्येक घरामध्ये वर्ज्य केलेलंच असतं. याच्यासाठी ब्रह्मचर्य पाळायची नाही. जर मध्येच मासिक पिरियड वगैरे आला तर तेवढे 4-5 दिवस स्किप करून दुसऱ्या दिवसापासून तुम्ही पुढे ती कंटिन्यू करू शकता पूजा.
ह्या व्रताला कुठलेही नियम अटी नाहीत, फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायची नाही, कुठला उपवास करायचा नाही, फक्त एक टाईम ठेवायचा पूजेचा. आणि पहिल्या दिवशी जशी पूजा केली तशीच रोज पूजा करायची, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, गणपती बाप्पाची आणि विष्णूची आरती करायची. अतिउच्च कोटीची ही सेवा मानली जाते. संतानप्राप्तीसाठी तर खूप महत्त्वाची ही सेवा आहे. नक्की ही सेवा करा, याचं फळ तुम्हाला भेटणार, तुमच्या कष्टाला यश येणार, आर्थिक परिस्थिती गरिबी दूर होणार. मनापासून श्रद्धेने करा ही सेवा आणि मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.